मंडळी, पुन्हा एकदा आपल्या आवी या YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दुपारचे बारा वाजलेले आहे आणि आता सध्या आम्ही म्हणजे वावरात बसलेलो आहे, कारण की आपलं इकडं बाजरीला पाणी चालू आहे. आणि पाणी चालू म्हणजे तुम्ही म्हणशाल की हा तर बसेल आणि पाणी चालू आहे, तर आपलं पाणी मित्रांनो स्प्रिंकलरना चालू आहे. आणि आता मी इकडं मस्तपैकी झाडाखाली बसलेलो आहे. हे आपलं रुईचं झाड आहे मित्रांनो. तर आता इकडं बसलेलो आहे आणि आपलं तुम्हाला आता आपलं स्प्रिंकलर दाखवतो. तर ते पहा मित्रांनो, आपलं स्प्रिंकलर चालू आहे मस्तपैकी आणि एकदम मस्त आपण असं वावरात निवांत बसलेलं आहे आणि झाडाखाली, आणि मस्त तिकडं आपली हिरवीगार अशी बाजरी मित्रांनो. तर मित्रांनो, ही बाजरी आपली उन्हाळ्याची बाजरी आहे, त्याच्यामुळं याला पाणी द्यावं लागतं उन्हाळ्यात, कारण आपली जी पावसाळी बाजरी राहते तर मित्रांनो त्याला आपल्याला पाणी द्यायचं काही काम पडत नाही, कारण की ती पावसावरच येत असती. तर आता हिला आपलं स्प्रिंकलर चालू आहे, कारण आपल्याला लाईट मित्रांनो सकाळी आठ वाजता होती, पण आपल्याला थोडंसं काम असल्यामुळं आपण आत्ता स्प्रिंकलर जोडलेला आहे आणि आता चालू केलेला आहे. आणि आता ते जवळजवळ याला एक तास झालेला आहे स्प्रिंकलरला आपल्या. तर आपण आता इकडं मस्त बाकी ऊन बी भरपूर आहे, त्याच्यामुळं आपण झाडाखाली बसलेलो आहे असं निवांत. आणि आज आपलं प्लॅस्टर बी बंद आहे आज, कारण की मिस्त्री आज आमचा गावचा बाजार आहे शुक्रवार आज, तर आज सगळ्यांनी सुट्टी घेतलेली आहे, त्याच्यामुळं आज निवांत आहे. आणि फक्त सकाळी पाणी मारून आलेलो आहे आणि आता आपल्याला दुपारचं परत मारावं लागेल मित्रांनो. तर हे आपण आता इकडं निवांत बसलेलो आहे. आणि इकडं विहीर आहे मित्रांनो. चला तर तुम्हाला आता विहिरीचं पाणी दाखवतो. तर हे आपलं विहिरीवरचं स्टार्टर आहे आणि जो शेतकरी असेल त्याला तवाच कळेल हे काय जुगाड आहे म्हणून. आणि ही विहीर आहे, म्हणजे जवळजवळ ही एक तास चालते मित्रांनो. तर ही पहा, म्हणजे आता जवळजवळ पाणी उपसत आलेलं आहे, कारण की बारा वाजल्यापासून चालू केली होती मित्रांनो. तर आता जवळजवळ एक वाजला आहे. आणि हे आपण इकडं स्प्रिंकलर चालू मित्रांनो आपलं.
आणि खूप भारी वाटतं वावरात आल्यावर, कारण की मस्त बाकी हिरवीगार आपली बाजरी आहे. आणि जवळजवळ मित्रांनो ह्या बाजरीला आपल्याला जवळजवळ दीड महिना झालेला आहे टाकून. आणि आपण ही बाजरी वखरी केलेली आहे, म्हणजे पेरलेली नाही. म्हणजे ह्या दोन्हीचा अंतर जवळजवळ दोन फुटे, म्हणजे जसे आपण मक्का टाकतो ना तसंच अंतर आहे मित्रांनो हा, तुम्ही बघू शकता एकदम मस्त आहे. आणि आता ही कांड्यावर सुद्धा आलेली बाजरी, म्हणजे आता इडून आता इडून पुढे हिला कणसच येणार आहे मित्रांनो. आणि एकदम असं भारी वाटतं की शेतात आल्यावर मस्त बाकी निवांत. आणि हे स्प्रिंकलर असं जसं पाऊस येतो तसं वाटतं की असं वाटतं की पाऊसच आला, असं मस्त बाकी चालू आहे मित्रांनो. एकदम असं भारी वाटतं मित्रांनो, अशी हिरवीगार बाजरी. चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ करा नीटच थांबू, कारण की ऊन बी पडलेलं आहे आणि आता आपल्याला स्प्रिंकलर पाणी बी उपसत आलेलं आहे आणि आता आपल्याला हे बंद करून आपल्याला घरी जायचं आहे, कारण की ऊन बी पडलेलं आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.